मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा विषय पूर्वलक्षी प्रभाव, त्याला रिट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट असं आपण म्हणतो. आता पूर्वलक्षी प्रभाव म्हणजे काय याचा आपण विचार करू. पहिली गोष्ट म्हणजे भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यात बदल लागू केल्यावरही पूर्वलक्षी प्रभाव लागू असतो, त्याला आपण पूर्वलक्षी प्रभाव म्हणतो. कुठचाही नवीन कायदा येतो किंवा नवीन कायदा येत असताना बाबा ज्या तारखेला तो कायदा आला त्या कायद्यापासून तो आहे का पूर्वी पण तो लागू होणार आहे, हे त्या कायदा अस्तित्वात येताना त्यांना लिहावं लागतं की पूर्वलक्षी प्रभाव आहे आणि जर असेल तर कुठच्या तारखेपर्यंत आहे, किती मागे जाणार तेही द्या. सामान्यतः पूर्वलक्षी प्रभाव हा प्रकार रजा आणि परवान्यासाठी सर्व्हिसला जे कामाला जाणारे जे आहेत हे सहसा मागत असतात की बाबा राहण्याकरता घर भत्ता, घर भाडे भत्ता जो असतो HRA, त्याचा लाभ मिळण्याकरता पूर्वलक्षी प्रभावाने ते लिव्ह इन लायसन्स जर मागे जरा 1 एप्रिलपासून देता येईल का असं विचारणा करत असतात. फक्त माहिती करता online अगदी लिव्ह इन लायसन्स म्हणजे ज्याला आपण रजिस्टर लिव्ह इन लायसन्स म्हणतो तो सुद्धा तुम्ही 4 महिनेपर्यंत मागे जाऊ शकता, हे डोक्यात राहू द्या. आणि तुम्ही विसरलात एप्रिल, मे, जून, जुलै, जुलै महिन्यात पण तुम्ही एप्रिलपासून करू शकता, 1 एप्रिलपासून. आता ऑगस्ट महिन्यात जर online करायचं असेल तर 1 एप्रिल ही तारीख सुटली, 1 मे पासून करू शकता, 4 महिने मागे जाऊ शकता. आता हीच गोष्ट तुम्ही सेल डीड किंवा agreement फॉर सेलचा विचार करत झाला तर तुम्हाला गंमत वाटेल. तुम्ही मुद्रांक भरता, stampduty भरता, stampduty भरल्यानंतर तुम्ही 6 महिन्याच्या आत तुम्हाला डॉक्युमेंट करावं लागतं, ते सेल डीड असेल किंवा agreement फॉर सेल असेल. आता तुम्ही मुद्रांक भरल्यानंतर 6 महिन्यापर्यंत म्हणजे अगदी जर 5.5व्या महिन्यात तुम्ही केलं तर ते डॉक्युमेंट तुम्ही काय बनवता, मुद्रांक ज्या दिवशी भरलाय त्या दिवसापासूनच तुम्ही घेता, म्हणजे रिट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट देता ना तुम्ही. त्यामुळे मुद्रांक शुल्क जर भरलं असेल तर मुद्रांक शुल्काच्या तारखेपर्यंत आणि जास्तीत जास्त 6 महिन्याच्या मागे तुम्ही सदर दस्तावेज करू शकता. कुठचा विक्री कराराचा दस्ताऐवज म्हणजे सेल agreement किंवा agreement फॉर सेलचा दस्ताऐवज मागे जाऊन करू शकता 6 महिन्यापर्यंत, पण तेव्हा तो मुद्रांक भरलेला पाहिजे. इतकंच काय, त्याच्याही मागे पण तुम्ही 4 महिन्यापर्यंत जाऊ शकता, एक 5-6 दिवस अगोदर ठेवून पेनल्टी भरून.
मग त्याच्या अगोदर तुम्हाला मात्र संधी नाही, हे डोक्यात राहू दे. मग आम्ही stampduty भरली आणि 2 वर्षानंतर agreement केलं चालेल का? नाही चालणार. तर आता पूर्वलक्षी प्रभाव म्हणजे जेव्हा एखादा बदल अंमलात आणला जातो तो वर्तमान आणि भविष्याव्यतिरिक्त भूतकाळाला सुद्धा प्रभावित करतो, त्याला आपण पूर्वलक्षी प्रभाव किंवा बदल म्हणतो. संभाव्य कायदा नवीन अधिकार प्रदान करण्याच्या तारखेपासूनच कार्य करत असतो नॉर्मल कोर्समध्ये. पूर्वलक्षी कायदा मात्र मागे चालतो. विद्यमान कायद्याअंतर्गत अधिग्रहित केलेला अधिकार काढून घेतो किंवा कमी करतो. उदाहरणार्थ वडिलोपार्जित मालमत्तेतील महिलांचा अधिकार 2005 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू झाला, कारण त्याच्या अगोदर सुद्धा जे जन्मले होते त्यांना सुद्धा तो लागू झालेला होता. कायदा आला 2005 रोजी. काही इन्कम टॅक्समध्ये पण असतं. एक उदाहरणार्थ 1 फेब्रुवारी 2023 रोजी करातून काही सवलती जाहीर केल्या गेल्या, ते 31 मार्च 2022 पासून त्या सवलती लागू केल्या असेल तर ती सूट पूर्वलक्षी प्रभावाने मानली जाईल, कारण ते एक वर्ष मागचं बोलतोय. असे बरेचसे उदाहरणं देऊ शकतो. गुन्ह्यांच्या संदर्भ असेल, काही समजा आज गुन्हा केलेला आहे आणि 2 वर्षापूर्वी तो गुन्हा केला असेल, तो गुन्हा तेव्हा दंडनीय होता आणि आता दंडनीय नाही, तो काढून टाकला असेल, कायद्यात बदल झाला असेल, तर मग तो आत्ताच्या घडीला काय आहे त्यानुसार तो कायदा त्याला लागू होतो, त्यामुळे त्याला सोडून द्यावं लागतं. पूर्वलक्षी प्रभाव ज्याला रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट म्हणतो, हा नॉर्मल कोर्समध्ये आपण विसरून जातो, आपण करायला राहून जातो किंवा अडचण असते त्यावेळेला तो आपण मागे जातो. कायदा हा मात्र बनवणारे त्याकरता त्याचा इफेक्ट मागे गेल्याने काय होऊ शकतो याचा विचार करून तो पूर्वलक्षी प्रभावाने लावतात. अन्यथा नॉर्मली ज्या दिवसापासून कायदा अस्तित्वात होतो तिथूनच तो लागू होतो. आजचा व्हिडिओ पूर्वलक्षी प्रभाव काय असतो आणि कसा लागू होतो त्या संदर्भात होता. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.